मंडळी, सन मराठी चॅनलवरील विविध मालिकांना सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळताना दिसते. यातीलच एक मालिका म्हणजे सुंदरी. तर या मालिकेत एकामागे एक अनपेक्षित घटना घडताना दिसतात, त्यामुळे प्रेक्षकसुद्धा ही मालिका आवर्जून बघतात. नुकतीच या मालिकेतून अनु आणि साहेब या दोन पात्रांची एक्झिट झाली आहे. दरम्यान आता या मालिकेत नवा गडी नवराज्य या मालिकेतील एक प्रसिद्ध अभिनेत्री झळकणार आहे. तर नुकतीच सुंदरी या मालिकेत अनु आणि साहेब या दोन पात्रांची एक्झिट झाले आहे. आता पुढे काय असा विचार अनेकांनी केलाच असेल आणि तेवढ्यातच या मालिकेत एक नवीन एंट्री पाहायला मिळते. अनेक मराठी मालिकेत महत्त्वाच्या भूमिका साकारणारी अभिनेत्री वर्षा तांदळे यांनी सुंदरी या मालिकेत एंट्री घेतली आहे. तर वर्षा तांदळे साकारत असलेल्या पात्राच्या येण्यामुळे सुंदरीच्या आयुष्यात नेमका काय बदल घडेल, त्याच्या येण्याने सुंदरीचं आयुष्य सुरळीत चालू राहील की नवीन अडथळे निर्माण होतील, या सर्व प्रश्नांची उत्तरे प्रेक्षकांना लवकरच मिळणार आहेत. तर वर्षा तांदळे यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी पाहिले न मी तुला या मालिकेत काम केले. यासोबतच त्यांनी नांदा सौख्य भरे या मालिकेत वच्छी आत्या ही महत्त्वाची भूमिका साकारली होती. तर वर्षा यांनी नुकतीच नवा गडी नवराज्य ही झी मराठीवरील बंद झालेल्या मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारली होती. तर सुंदर या मालिकेत आपण एंट्री करत आहोत अशी स्वतः पोस्ट वर्षा यांनी केली. या पोस्टमध्ये त्या लिहित आहेत, सुंदरीच्या आयुष्यात येणारी व्यक्ती सुख घेऊन येईल की दुःख? पहा सुंदरी मालिकेचा एक तासाचा महा एपिसोड तीन मार्च शनिवारी रात्री आठ वाजता फक्त आपल्या सन मराठीवर. तर सुंदरी ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.